अंबरनाथमधील शाळांना केबल व्यावसायिक अनिल गायकवाड यांच्याकडून मोफत CCTV बसवून दिले जात आहेत. बदलापूरमधील घटनेच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी हा उपक्रम राबवला जातोय. बदलापूरच्या ज्या शाळेत चिमुकल्या मुलीसोबत अत्याचाराची घटना घडली, तिथले CCTV बंद असल्याची बाब समोर आली होती. या पार्श्वभूमीवर अंबरनाथमधील शाळांमध्ये मोफत CCTV बसवून देण्याचा उपक्रम अंबरनाथमधील ABC केबलचे संचालक अनिल गायकवाड यांनी राबवला आहे. त्यानुसार आतापर्यंत 22 शाळांनी अनिल गायकवाड यांना CCTVसाठी अर्ज दिले असून त्यापैकी 3 शाळांमध्ये CCTV बसवण्याचं काम पूर्ण करण्यात आलं आहे, तर काही शाळांमध्ये काम प्रगतीपथावर आहे. यामध्ये 4 CCTV कॅमेरे, DVR आणि LED असा संच मोफत देण्यात येतोय. बदलापूर घटनेनंतर ही सजगता दाखवत राबवल्या जात असलेल्या या उपक्रमाबद्दल शाळांनीही ABC केबलचे संचालक अनिल गायकवाड यांचे आभार मानले आहेत.
बदलापूरमध्ये झालेल्या दुःखद घटनेमुळे सगळी सजगता सगळीकडे निर्माण झाल्यामुळे आमच्या इथे सुद्धा या मोठ्या प्रमाणावर पटकन आणि लवकरात लवकर कॅमेरे बसवण्याचं काम करायची जी आम्हाला वरतून ऑर्डर आली, तर त्याप्रमाणे पूर्वीपासून शाळेमध्ये स्टेजवरती आणि कॉम्प्युटर रूमच्या इथे पॅसेजमध्ये आमच्याकडे CCTV पहिल्यापासून होतेच, पण आता वर्गामध्ये पण वर्गात काही एखादी घटना घडली तर ती तात्काळ कळावी, शिक्षकांना कळावी, मुख्याध्यापकांना कळावी, वरिष्ठांना कळावी, याबाबत जागरूकता निर्माण सगळ्या शाळांमध्ये व्हायला पाहिजे. आणि या उद्देशाने मी तात्काळ कामाला लागले. एका दिवसातच मला ABC माझ्या माजी विद्यार्थ्यांकडून गायकवाड हे CCTV मोफत प्रोव्हाइड करणार आहेत असं आम्हाला कळल्यावरती मी त्यांच्याशी संपर्क साधला. संपर्क साधायच्या एक तासाभरातच रहाणे म्हणून आहेत ते, त्यांनी मला कॉल केला आणि अक्षरशः मला अगदी भयंकर कौतुक वाटतं आहे की काल मी त्यांच्याशी संपर्क साधला, काल ते माझ्याशी दुपारी येऊन बोलून गेले आणि आज सगळ्या वर्गांमध्ये CCTV बसवण्याचं अर्जंट बेसिसवरचं काम चालू आहे.
जी घटना घडली त्याच्यावर आम्ही आमच्या सगळ्या टीमने खोलपर्यंत विचार करून असं आम्ही ठरवलं की अंबरनाथमध्ये जर कुठल्या शाळेमध्ये CCTV जर नसतील तर ते आपण स्वखर्चाने लावून देण्याचं आम्ही ठरवलं. प्रत्येक शाळेला कळवलं, शाळांना माहिती झालं. तर अशा आम्हाला आत्तापर्यंत टोटल 22 शाळांचं लेटर आलेलं आहे आणि 22 शाळेपैकी आतापर्यंत आम्ही 3 शाळेचं CCTV कॅमेरे वगैरे लावून दिलेले आहेत. जी बदलापूरला घटना घडली त्याचं काय CCTV footage नाही आहे, कोणी काय आरोप करतोय, कोणी काय आरोप करतोय, तर ह्या गोष्टी सगळ्या समोर येण्यासाठी आमचा हा उपक्रम आहे.